मित्रांनो, शेळवे या ठिकाणी गाजरे हे शेती व्यवसाय करतात. गाजरे यांनी शेती व्यवसायाला पूरक व जोडधंदा म्हणून गावरान कोंबड्यांचा कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू केलेला असून त्या ठिकाणी त्यांच्या गाजरे फार्म या ठिकाणी गावरान कोंबड्या तसेच कोंबडी अत्यंत योग्य दरामध्ये, किमतीमध्ये मिळणार आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट मोबाईल नंबर वरती आपण पाहू शकता, या ठिकाणी नमूद आहे. मोबाईल नंबर आहेत एक्क्याण्णव शेहेचाळीस तीस नव्वद साठ तसेच नव्याण्णव सत्तर शहाऐंशी सदुसष्ट एक्क्याण्णव या नंबरवरती संपर्क करून तुम्ही त्या ठिकाणाहून योग्य दरामध्ये कोंबडी व कोंबडा मिळू शकतो. चॅनेलला सबस्क्राईब आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कॉमेंट करा. सबस्क्राईब करा.